शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं फडणवीस यांनी सांगितलं.
असं आहे की महायुती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली आहे. आम्ही तर उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये असताना सुद्धा केली, नंतर जे काही राहिले त्या लोकांचे सुद्धा पैसे जे आहेत या सरकारमध्ये आल्यानंतर आपण ते दिले. प्रोत्साहनपर द्यायचे होते पैसे, ते सुद्धा या सरकारनं अजितदादांनी ते अभ्यास करून त्यांनी ते दिले. आणि ज्यावेळेला फडणवीस अशी घोषणा करतात त्यावेळेला ते काही एक निरर्थक घोषणा नसते, ते अर्थ असतो आणि त्यांना कल्पना असते की हे आपण करू शकतो. त्यामुळे आता एवढं वीज माफ हजारो कोटी रुपये जे आहे गव्हर्नमेंट जे आहे त्या MSEBला देणार हजारो, कारण MSEB कुठून देणार पैसे, त्यांना पैसे द्यायला लागणार, ते देणार. एवढंच नाही, आता पीक विमा 1 रुपया शेतकऱ्याकडून घेतला पण विमा कंपनीला गव्हर्नमेंटला पैसे द्यावे लागतात ना. ते विमा कंपनी काय 1 रुपयामध्ये काय धरून तुम्हाला देईल? आता 146 कोटी रुपये आपल्या तालुक्यामध्ये आले, हां, ते कंपनीच्या खिशात नाही ते, शेवटी सरकार ते भरत आहे. तर अशा तऱ्हेने आपण शेतकऱ्यांना मदत करतो. तसं कर्ज असेल तर काय वाटतं ते सुद्धा माफ करण्याची त्यांनी घोषणा केली की आम्ही जरूर अंमलात आणू. असं आहे की अमेरिकेचे अध्यक्ष आयझेनहॉवर यांनी म्हटलं होतं की अमेरिका श्रीमंत आहे म्हणून अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत असं नाही, तर आमचे रस्ते चांगले आहेत अमेरिकेचे म्हणून अमेरिका श्रीमंत आहे. दळणवळण हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा एखादा रस्ता तिथून जातो, तुम्हाला सांगतो, एक तर शेतकऱ्यांना 4 पट 5 पट जे आहेत ते त्याचं जे आहे पैसे मिळतात, परंतु नंतर उरलेल्या जमिनीसुद्धा 1 लाख रुपये भाव असेल तर त्याचा 50 लाख रुपये 1 करोड रुपये भाव होतो. किंवा मग त्या जमिनीवर ते स्वतः कुठे वेगवेगळे जे आहेत उद्योग सुरू करू शकतात. दळणवळण वाढतं. अर्थात हे करताना काही लोकांचा जो विरोध असतो त्या लोकांना त्याची समजूत काढून ते आपल्याला ते करावं लागतं. आता आपण पाहणार की आता नाशिकचे लोक जे आहेत नागपूरला जायचं म्हटलं का सरळ त्या समृद्धी मार्गावरून निघून नागपूरला जातात 5-1 तासामध्ये. आणि आता भिवंडीचं काम संपलं तर पण मुंबईकडून लोक नागपूरला जातील 6-7 तासामध्ये.
आपल्याला नाशिककरांना सुद्धा, येवलाकरांना सुद्धा मुंबईला जाताना एकदम त्याच रस्त्याने आपण निघून जाऊ शकतो. आता किती फॅसिलिटी आहे, आपण त्याचा विचार करायला पाहिजे. किती चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून त्याने तो जो काही अपेक्षा व्यक्त केली की आपण हे करूया, त्याच्यामुळे ज्या समृद्धी ती खरं आहे. काय अर्थात आपल्या निवडणुकीनंतर ज्या सरकार आपली येईल आणि मग तिथल्या लोकांचा जो काही विरोध आहे तो विरोध शमवण्यासाठी प्रयत्न करू आणि हा रस्ता आपण चांगला करूया. या रस्त्यामुळे ज्या स्थानिक लोकांना फार मोठा फायदा होतो, दळणवळण वाढतं, पर्यटन वाढतं, उद्योग त्या त्या भागामध्ये जातात, चांगले रस्ते असले तर मोठमोठे कारखाने त्या भागामध्ये जातात. त्यामुळे ही करणं गरजेचं आहे, सगळ्यांना विश्वासात घेऊन.